लाभार्थ्यांच्या खात्यात रक्कम जमा झालेली आहे. गेले काही दिवसांपासून प्रतीक्षा असलेला हप्ता जमा करण्यात आलाय.
पण 5.75 लाख महिलांना आपण आज सकाळी त्या ठिकाणी त्यांचा जो सन्मान निधी आहे तो वितरित केला. कारण ज्या वेळेला तुमच्या स्वतंत्र खात्यावर डीबीटी येतो आणि त्याचा मेसेज ज्या वेळेला तुमच्या मोबाईलवर त्या ठिकाणी पाहायला मिळतो, त्यावेळेला तो आनंद हा आपण कुठल्याही दुसऱ्या आनंदासोबत याची तुलना करू शकत नसतो. महायुतीच्या सरकारची महत्वाकांक्षी अशी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत आज वचनपूर्तीचा हा दुसरा राज्यस्तरीय सोहळा आयोजित होत असताना ज्यांच्या संकल्पनेतून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना साकारण्यात आली ते राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, व्यासपीठावर आवर्जून उपस्थित असणारे आम्हा सर्वांचेच मार्गदर्शक आदरणीय केंद्रीय मंत्री गडकरी साहेब, राज्याचे सन्माननीय उपमुख्यमंत्री आदरणीय devendrafadnavis साहेब आणि राज्याचे उपमुख्यमंत्री व अर्थ व नियोजन मंत्री आदरणीय अजितदादा, व्यासपीठावर उपस्थित असणारे गिरीश महाजन साहेब, आत्राम बाबा बावनकुळे साहेब, जयस्वालजी, सावरकरजी, मेघेजी, पारवेजी, आशिषजी देशमुख, विकासजी कुंभारे, सुरेखाताई, उपस्थित सर्वच सन्मान्य मान्यवर, विभागाचे सन्मान्य सचिव, जिल्हाधिकारी, इथले आयुक्त, सर्वच सन्मान्य अधिकारी, सन्मान्य पत्रकार आणि खऱ्या अर्थानं आपल्या या राज्याच्या तीन ज्येष्ठ लाडक्या भावांचे आभार मानण्यासाठी आणि त्यांच्या समोर आपला आनंद व्यक्त करण्यासाठी जमलेल्या माझ्या सर्वच माता भगिनींनो, मी राज्याचे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचे आपल्या सगळ्या जणींच्या वतीने मनापासूनचे ऋण व्यक्त करते की खऱ्या अर्थानं आपल्याला सक्षम करणारी ही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या तीन भावांनी आपल्यासाठी आणली आणि खऱ्या अर्थानं आपल्या सख्या भावाच्या तोडीने जर आपला कोणी विचार केला असेल तर या आपल्या तीन लाडक्या भावांनी केला. म्हणून.